परदेशात राहणाऱ्या मराठी शिकणाऱ्यांसाठी अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठातर्फे अभ्यासक्रम तयार करणार असल्याची माहिती उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली. डॉक्टर अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठातर्फे आयोजित नवव्या पदवी प्रदान सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचे अध्यक्ष डॉक्टर अजिंक्य डी. वाय. पाटील, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार जैन, विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना यावेळी मानद डॉक्टरेट डिलिट देऊन गौरविण्यात आले. यावेळी हजारहून अधिक विद्यार्थ्यांना पदवी देखील प्रदान करण्यात आली.
विद्यापीठाला म्हणजे अजिंक्य डी. वाय. पाटील विद्यापीठाला मनापासून धन्यवाद देतो की जे काही 25 वर्षामध्ये सामाजिक काम केलं असेल, राजकीय पद स्वीकारून काम करत असताना जे काही चांगलं काम झालं असेल, त्याची दखल त्यांनी घेतली आणि राजकारणामध्ये, सामाजिक कामामध्ये अजून यापेक्षा देखील चांगलं काम करावं यासाठीच करेल. आणि मी जे भाषणामध्ये सांगितले ते वस्तुस्थिती खरी आहे की आई वडिलांची इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. आता तो काही डॉ माझ्यासमोर लागू शकला नाही, पण समाजकाम करताना, राजकीय काम करत असताना त्याची दखल आज विद्यापीठाने घेतली आणि मला डॉक्टरेट दिली. त्याबद्दल मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं होईल हा शब्द त्यांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला देखील देतो. मी त्यांच्याशी ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी मराठी भाषा बोलू नये किंवा मराठी भाषा शिकू नये असं विद्यापीठानं कुठेही कंपल्शन केलेलं नाही. उलट ते मातृभाषेला प्रोत्साहन देत आहेत. मी ज्यावेळी त्यांना विचारलं की मराठी लोक जी परदेशामध्ये लाखो करोडो आहेत, त्यांच्या मुलांना जर आपल्याला प्रशिक्षण मराठीचं द्यायचं असेल, मराठीच्या संस्कृतीचं द्यायचं असेल, तर तुम्ही काय करू शकता? त्यांनी सांगितलं की आमचं विद्यापीठ शासनाच्या पुढे जाऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी करिक्युलम तयार करेल, अभ्यासक्रम तयार करेल आणि आम्ही एक सामाजिक देणं लागतो म्हणून मराठी भाषा शिकवण्याचं काम करू. एवढं जर युनिव्हर्सिटीचे लोक पुढे येऊन काम करत असतील तर मला असं वाटतं की शासनासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक.
Today it's a great day for my university. आज आम्ही 1000+ विद्यार्थ्यांना डॉक्टरेट डिग्री दिलेली आहे आणि सहा वर्ल्डचे बेस्ट एंटरप्रिनर जे आहेत त्यांना आम्ही डिलिट डिग्री दिलेली आहे. आज आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये we are the innovation university. Innovation म्हणजे something doing differently. Same thing we are doing, but we are doing in a different way. This is what we have placed here, and you have seen that many of the DLitt awardees also came ahead and they have told that we'll support the university for future cause, they support the students. We are really thankful to them also. And convocation is always something we put in the seed, and after 4 years it has come as a tree. So it is like that. And today in the program there were many industry persons, those who are supporting the university regularly, they came.
आणि बाकी खूप आमचे वेल विशर्स, पॅरेंट्स आले होते. आज आम्ही 177 विद्यार्थ्यांना आम्ही अवॉर्ड, गोल्ड मेडल दिलेले आहे. It is a very huge number, please remember. So हे सगळं आम्ही आज केलेलं आहे आणि तुम्ही
डीलिट तर आपण दिली कारण त्यांनी उत्तम काम केलं आहे क्षेत्रात त्यांच्या आणि मराठी भाषेचा आपण प्रचार भरपूर करतो आहे. नुसतं मराठी भाषेचा नाही, भारतीय अनेक भाषा आहेत ज्या जे यंग जनरेशन्स आहेत ते विसरून गेलेत आणि काही काही अशा पण लिपी आहेत ज्या आपल्याला परत आणायच्या आहेत. आणि एक 56 लँग्वेजेसचा इथे संशोधन चाललेलं आहे. आमचे एक धनंजय बावलेकर म्हणून आहेत, त्यांना मी स्पेशली एक टीम बनवायला सांगितली आहे आणि त्याच्यावरती आपला जोरात रिसर्च चालला आहे. तर म्हणून आम्ही कंप्लीट ह्याच्यासाठी सहकार्य दिले आणि जोरात प्रयत्न करणार आपण. 1000 विद्यार्थ्यांना आज डिग्रीज दिल्या गेल्यात. इंजिनिअरिंग क्षेत्रात, मीडियामध्ये, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना इंजिनिअरिंगच्या डिग्रीज दिल्या आणि हॉटेल मॅनेजमेंट आहेत, मीडिया मॅनेजमेंट आहे, स्कूल ऑफ जर्नलिझम आहे, या सगळ्या वेगवेगळ्या विषयांमध्ये 1000 विद्यार्थी आज ग्रॅज्युएट झाले. म्हणजे आता कोविडनंतर आपला जरा स्लो डाऊन झालं. कोविडनंतर मग आपण 2022पासून जोर पकडला. तर इथे एक अनेक इनोव्हेशन सेंटर्स आपण ओपन करतो आहे, इन्क्युबेटर्स पण ओपन करतो आहे, जिथे स्टार्टअप्सला आपण प्रोत्साहन देणार आहोत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे काय आयडियाज असल्या तर त्या आयडियाजना आपण फंडिंग देऊन त्यांना बिझनेस सेटअप करून देऊन एक स्टार्टअप कल्चर एक आपण सुरू करतो आहे. तर त्या इन्क्युबेशन सेंटरमधनं आपण बरंच रिसर्च करून, नवीन प्रोडक्ट्स डेव्हलप करून, त्याची विक्री करून आणि कंपनी सेटअपसाठी आपण विद्यार्थ्यांना आंत्रप्रेन्योरशिपचं ट्रेनिंग देऊन प्रोत्साहन देतो.
सबसे पहले तो जो है वो मैं ajinkydypatilunivarcity का बहुत बहुत तहे दिल से जो है वो धन्यवाद ज्ञापित करता हूं कि आज केवल ही उन्होंने हम लोगों को डीलिट नहीं दी है, पर एक जिम्मेदारी भी जो है वो साथ में दी है। और आज जैसे कि मैंने पहले भी कहा, मैं दोबारा आपके माध्यम से जो है वो कहना चाहता हूं कि इसमें कोई शक की बात नहीं कि 19वीं शताब्दी ब्रिटेन की थी, 20वीं शताब्दी अमेरिका की है, 21वीं शताब्दी हिंदुस्तान की होगी और उसका रास्ता कहीं ना कहीं शिक्षा से होकर गुजरता है। और जो आज यहाँ पर कार्य शिक्षा का जो है वो किया जा रहा है, इतने हज़ारों बच्चों को जो है आज वो शिक्षित किया गया और हमारा देश जो है सबसे युवा देश के तौर के ऊपर इस पूरी दुनिया में आकर उभर रहा है, तो वो हम लोग विश्व पटल के ऊपर शिक्षा के माध्यम से ही अपना जो है अव्वल दर्जा जो है वो दर्ज करवा पाएंगे। अच्छा लग रहा है। देखिए, किसी एक कवि ने बहुत खूबसूरत बात कही कि किसी एक शहर से अगर मोहब्बत करनी हो तो वहाँ एक व्यक्ति को प्यार कर लीजिए, और अजिंक्य जी जो है वो व्यक्ति है जिससे शायद सभी लोग यहाँ पर जो है वो प्यार करते हैं। इस वजह से हम यहाँ पर आए, उन्होंने जो मान दिया, सम्मान दिया, उसके लिए मैं बड़ा कृतज्ञ हूँ।
डीलिट की जो डिग्री होती है बहुत रिस्पॉन्सिबिलिटीज़ अपने साथ दी जाती है। तो कोई डीलिट की डिग्री सेलिब्रेशन का कारण नहीं होता है, इसके आपके साथ आपके कंधों पर काफ़ी रिस्पॉन्सिबिलिटी दी आ जाती है। जिस तरह से आपको अपने देश की उसकी उन्नति के लिए काम करना है और समाज में सोशल अपलिफ्टमेंट करना है, तो बेसिकली काफ़ी चीज़ें हैं। लेकिन जहाँ तक ajinkydypatilunivarcity की हम बात कर रहे हैं, ये यूनिवर्सिटी में मैं पिछले 2-3 महीने से जुड़ा हुआ था और यहाँ पर हमने कई इस तरह के टैलेंट्स देखे, जिसकी वजह से हमने इसको यूनिवर्सिटी में काफ़ी डिफेंस रिलेटेड यहाँ पर इंस्टीट्यूशंस को हमने स्टार्ट किया। जैसे कि हमने अभी सेंटर फॉर एक्सलेंस बनाया, ड्रिफ्ट बनाया यहाँ पर, तो स्पेस टेक्नोलॉजी पे काम कर रहे हैं। उसके बाद हमारा यहाँ पर ग्लोबल पॉलिसी इंस्टीट्यूट बना, जो कि जो पॉलिटिकल इश्यूज़ हैं उस पर थिंक टैंक की तरह काम करेगा। थर्ड आपका आ जाता है कि इमर्जिंग टेक्नोलॉजीज़ पे जो हमारी बात हो रही है, जो नेक्स्ट जनरेशन टेक्नोलॉजीज़ की बात करते हैं, जैसे आर्टिफिशियल इंटेलिजेंस है, क्वांटम है, साइबर है, एरोस्पेस सिक्योरिटी है, तो इस पर काफ़ी जो मैं एक तरह से गेटवे काम कर रहा हूँ, जो डिफेंस फोर्सेज है, डिफेंस इंस्टीट्यूशन है, डिफेंस एकेडमिया है और ajinkydypatilunivarcity का। तो मुझे जहाँ तक ऐसा लग रहा है कि आने वाले समय में जो एक ये प्रोवर्ब चल रहा था, जो एक पंच लाइन है आपकी इनोवेशन यूनिवर्सिटी, वो एक तरह से पूरी तरह से सत्य साबित हो जाएगी और स्काई is the limit. जहाँ तक ajinkydypatilunivarcity की बात करते हैं, यहाँ पर 2-2.5 महीने के अंदर ही मैंने देखा कि काफ़ी टैलेंट्स भरे हुए हैं और ऐसा नहीं है कि हमें टैलेंट ढूंढने के लिए IIT या ISC Bangalore जाना है, टैलेंट हमें यहाँ पर है, जिसकी वजह से हम आगे काफ़ी बढ़ सकते हैं।
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.